नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला राजाराणी कोचिंग पद्धतीने स्लीवचं कटिंग अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि तुमची bahi कटिंग केल्यानंतर एकदम परफेक्ट येणार आहे, कधीच तुमची bahi कमी पडणार नाही. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर एकदम परफेक्ट आपलं माप येणार आहे, व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर इथे मी पेपर घेतलेला आहे, बघू शकता, मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते.
तर येथे बघू शकता मी पेपर घेतलेला आहे आणि तुम्हाला आता बाहीची डिटेल मापे कशा पद्धतीने घ्यायची असतात ते मी तुम्हाला इथे व्यवस्थित सांगते. तर इथे सर्वात अगोदर आपल्याला बाहीची उंची आहे ती घ्यायची असते. तर bahi उंची आहे इथे दहा इंच. तर सर्वात जास्त दहा इंचाची bahi आता मोस्ट ट्रेंडिंगमध्ये आहे, त्याच्यामुळे आपण दहा इंचाच्या बाहीचं कटिंग बघूया. दंडघेर घेतलेला आहे साडेपाच इंचाचा, छाती आहे छत्तीस इंच. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे राजाराणी कोचिंग पद्धतीने प्रोफेशनल पद्धतीने आपण मापे इथे बघत आहोत आपण. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपण जे कटिंग केलेला पाठीमागचा मुंडा असतो बॅक पार्टचा आणि पुढचा मुंडा असतो तो आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे अगोदर. तर हा पाठीमागचा मुंडा आणि पुढचा मुंडा मोजून आपल्याला बाहीच्या घडीचं परफेक्ट माप येणार असतं. तर राजाराणी कोचिंगमध्ये हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे bahi कटिंगमध्ये मैत्रिणींनो. तुमची bahi कधीच कमी पडणार नाही. अगदी दोन स्टेप पुढे स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहेत. bahi जास्त झाल्यानंतर कशा पद्धतीने बाहीची घडी आपल्याला ॲडजस्ट करायची, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. दोन्हीही स्टेपमध्ये तुमचा बाहीचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होणार आहे. तर बाहीची घडी आता कशी काढायची, कशी निघते हा क्वेश्चन मार्कच आहे अजून. आता पुढे आपण स्टेप बाय स्टेप बघूया. तर सर्वात अगोदर आपण पाठीचा मुंडा आहे तो चेक करूया कशा पद्धतीने मोजायचा असतो तो. तर आता इथे मागचा पार्ट मी घेतलेला आहे, बॅक पार्ट बघू शकता. तर इथे अर्धा इंच जेवढं शिलाईमध्ये जातं तेवढं सोडून द्यायचं आणि या पद्धतीने आपल्याला अर्धा इंच जेवढं शिलाईमध्ये जातं तेवढं डॉट डॉट मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता त्याच मार्किंगवरती आपल्याला टेपने व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे पाठीमागचा मुंडा आपला किती येत आहे तो. तर इथे बघू शकता शोल्डरच्या इथे अर्धा इंच सोडलेला आहे आणि इथे जेवढं आपलं bahi कटिंगमध्ये जातं तेवढं अर्धा इंच सोडून मी असा गोल गोल टेप फिरवून बघितलं तर इथे पाठीचा मुंडा आपला बरोबर इथे पावणे अकरा इंच येत आहे. या पद्धतीने मुंड्याचं मार्किंग तुम्हाला मोजायचं आहे. तर तो आलेला आहे पावणे अकरा इंच मुंडा आलेला आहे इथे. आता सेम याच पद्धतीने आपल्याला पुढचा मुंडा पण मोजून घ्यायचा आहे. तर इथे मागच्या मुंड्याचं माप मी लिहून घेते व्यवस्थित, पावणे अकरा इंच आलेला आहे, कारण हे माप आपल्याला शेवटी उपयोगी पडणार आहे परफेक्ट bahi कटिंगसाठी. तर इथे पुढचा मुंडा आपण सेम तसाच मोजून घेऊया लगेचच. तर मी साईडला ठेवून देते. आता पुढचा भाग पण मुंडा आहे तो पण आपल्याला सेम तसाच मोजायचा आहे. शोल्डरच्या इथे अर्धा इंचाचं मार्किंग करायचं आणि नंतर या पद्धतीने जेवढं शिलाई मार्जिन आपलं जातं bahi जोडताना तेवढं असं डॉट डॉट करून घ्यायचं आणि पुढचा मुंडा आहे तो पण परफेक्ट मोजून घ्यायचा आहे आपल्याला त्या मार्किंगवरती.
हे मुंड्याचं मार्किंग खूप इम्पॉर्टंट आहे मैत्रिणींनो bahi कटिंगमध्ये. आत्तापर्यंत बाहीचे भरपूर सोप्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ माझ्या चॅनलवरती पाहिले असतील, पण राजाराणी कोचिंग पद्धतीने एकदा प्रोफेशनल पद्धत ही पण नक्की ट्राय करा. तर इथे बघा हा पुढचा मुंडा किती येत आहे, आता इथे सव्वा अकरा इंचाचा येत आहे. ठीक आहे, तर हा दोन्ही पण मुंड्याचं मार्किंग आता आपण इथे लिहून घेऊया. मागचा मुंडा किती आलेला होता पावणे अकरा आणि पुढचा मुंडा आलेला आहे सव्वा अकरा इंचाचा. ठीक आहे, तर इथे मी मार्किंग करून घेते. तर स्टेप बाय स्टेप तुम्ही पण या पद्धतीने फॉलो करायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला थोडंसं अवघड वाटणार आहे, पण ह्या एकाच पॅटर्नवरून तुम्ही कोणत्याही मापाची स्लीव्ज आहे ते अगदी डोळे झाकून कटिंग करायला शिकणार आहात, ते पण अगदी प्रोफेशनल पद्धतीने घर बसल्या फ्रीमध्ये मैत्रिणींनो. तर इथे बघा आता आपल्याला मी हा चार्ट देत आहे. इथे बघू शकता राजाराणी कोचिंग पद्धतीने तुम्हाला या चार्टचा उपयोग करायचा आहे. छातीनुसार मुंडाखोली किती घ्यायची, तर अठ्ठावीस ते पस्तीस साईजपर्यंत तुम्हाला मुंडाखोली तीन इंच घ्यायची आहे. छत्तीस ते चव्वेचाळीसपर्यंत तुम्हाला मुंडाखोली साडेतीन इंच घ्यायची आहे आणि चव्वेचाळीस ते त्याच्या पुढे जेवढी तुमची साईज असेल ते तेव्हा तुम्ही पावणे चार इंच, चार इंच, साडेचार इंच अशी मुंडाखोली घ्यायची आहे. तर अजून भरपूर डिटेलमध्ये माझ्याकडे चार्ट्स आहेत, ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे. तर इथे तात्पुरता हा चार्टचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. तर इथे बघा आता बाहीचं कटिंग करायचं आहे आपल्याला, तर त्यासाठी आपण अगोदर छातीनुसार आपण मुंडाखोली किती घ्यायचं ते बघितलं आता चार्ट. तर त्यात किती आलेलं होतं छत्तीस साईजला साडेतीन इंचापर्यंत आपल्याला मुंडाखोली घ्यायची होती. तर इथे मी अगोदर मुंडाखोलीचं मार्किंग करून घेतलं वरून खाली. तर इथे थोडीशी वेगळी पद्धत आहे, तुम्हाला वेगळं वाटेल, पण एवढी सुंदर परफेक्ट बाही आपली ॲक्युरेट येते मैत्रिणींनो. नक्की एकदा बारकाईने बघा तुम्ही व्हिडिओ, तुम्हाला अगदी सर्व पॉईंट्स मी स्टेप बाय स्टेप सांगितलेले आहेत. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, तुमच्या सहज लक्षात येईल मैत्रिणींनो. तर इथे बघा साडेतीन इंचाची आपण छत्तीस साईजनुसार कॅप हाईट अगोदर वरून खाली टाकून घेतली, बरोबर इथपर्यंत समजलं. उंचीचं मार्किंग आपण नंतर करणार आहोत, अगोदर मी उंचीचं मार्किंग करत असते. तर इथे उंचीचं मार्किंग सगळ्यात शेवटी करायचं आहे. तर आता बघा कॅप हाईट टाकून झाली आपली. तर आता मुंड्याचं मार्किंग बघायचं आहे, आपण किती केलेलं होतं, पाठीमागचा मुंडा आलेला होता पावणे अकरा इंच आणि पुढचा मुंडा आलेला होता सव्वा अकरा इंच. तर इथे फॉर्म्युला काय आहे, पुढचा मुंडा जेवढा आलेला आहे तुमचा त्याच्यातून तुम्हाला दीड इंच मायनस करायचा आहे. तर इथे बघा पुढचा मुंडा किती आलेला आहे सव्वा अकरा इंच, तर त्याच्यातून दीड इंच मायनस केलं तर किती आलं आपल्याला पावणे दहा इंच. ठीक आहे, तर पावणे दहा इंचावरती आता आपण घडी टाकून घेऊया इथे. तर या पद्धतीने मी पावणे दहा इंच इथे मार्किंग करून घेतलं, कारण की पुढचा मुंडा आपला जास्त आलेला आहे, त्याच्यामुळे आपण पुढच्या मुंड्याचं मार्किंग इथे करून घेतलं आणि त्याच्यातून इथे मी दीड इंच मायनस केलेला आहे. ठीक आहे, इथे परत एकदा मी सांगत आहे बघा, दीड इंच आपल्याला मायनस करायचा आहे. म्हणजे सव्वा अकरा इंच आपला पुढचा मुंडा आलेला होता, त्याच्यातून दीड इंच मायनस केलं तर आलं पावणे दहा इंच. तर पावणे दहा इंचावरती मी मार्किंग केलं. त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. हे मुंड्याचं मार्किंग आहे ते प्रत्येकाचं वेगळे येऊ शकतं, त्याच्यासाठी हा डिटेलमध्ये व्हिडिओ मी इथे तुमच्यासाठी शेअर करत आहे. तर इथे बघा दीड इंच मी पुढे शिलाई मार्जिन घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, इथे एक इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आहे आणि अर्धा इंचावर जे आपण पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करतो. पण त्या अगोदर काय करायचं आहे आपल्याला, इथून कोपऱ्यातून एक सरळ रेषा अशी तिरकी रेषा आखून घ्यायची आहे आपल्याला या पॉईंटपर्यंत. बघू शकता पावणे दहा इंचाचा जो पॉईंट दिलेला होता आतला तिथपर्यंत अशी क्रॉस लाईन आखून घ्यायची पद्धतीने. आणि आता ह्या क्रॉस लाईनचा आपल्याला मध्य करायचा आहे. तर इथे मध्य आपण करून घेऊया. जेवढा काही येत आहे तिथपर्यंत आपल्याला टेप या पद्धतीने पकडायचा कोपऱ्यातून आणि असा टेप फोल्ड करायचा आणि तिथे मार्किंग करून घ्यायचं. आणि आता त्या मार्किंगपासून आपल्याला खाली अर्धा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी. तर या रेषेचा मध्य केला आणि त्या मध्यापासून अर्धा इंचावरती आता आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी. हे वरच्या साईडचं मी पुसून घेते, फक्त खालच्या साईडला अर्धा इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. ठीक आहे, तर आता मुंड्याचा शेप कसा द्यायचा ते आपण स्केलच्या साहाय्याने बघूया, म्हणजे अगदी सोपं जाईल. तर इथे बघू शकता एक इंचाचा हा पॉईंट आणि इथला अर्धा इंचाचा पॉईंट आपल्याला या कर्व स्केलच्या साहाय्याने या पद्धतीने मॅच करत जोडून घ्यायचा आहे. बघू शकता डायरेक्ट तुम्ही हाताने सुद्धा अगदी इझिली देऊ शकता. तर हा मध्यापासूनचा पॉईंट आणि इथे एक इंचाचा पॉईंट मी जोडून घेतला या पद्धतीने. आणि आता आपल्याला स्केल पलटवून घ्यायची आहे आणि नंतर मग खालचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. इथे मधला पॉईंट आपला आहे तो आणि इथला फिटिंगचा आतला पॉईंट आपल्याला मॅच करत या पद्धतीने स्केल ठेवून व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता इथून मध्यापासून हा आकार आहे तो आपला, हा आतला जो आपण मार्किंग केलेलं होतं बाहीच्या घडीचं तिथपर्यंत हा शेप देऊन घ्यायचा असतो. तर अगदी परफेक्ट शेप आलेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, सहज तुम्हाला लक्षात येणार आहे. आणि जर पहिल्यांदाच बघत असाल तर थोडंसं अवघड वाटणार आहे, पण जर बारकाईने तुम्ही समजून घेतला प्रत्येक पॉईंट तर अगदी सोपं वाटणार आहे मैत्रिणींनो तुम्हाला.
तर बघा एक इंचाचा पॉईंट आणि मधला मिडलचा पॉईंट जॉईंट करत मी पाठीमागच्या मुंड्याचा शेप घेतला. आता अर्धा इंचापासून आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप द्यायला सुरुवात करायची आहे. त्याच्यामुळे अर्धा इंचावरती मी एक मार्किंग केलं बंद बाजूकडून. अगोदर आपण एक इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग केलं होतं. आता अर्धा इंचावरती पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग केलं. तर आता हा अर्धा इंचाचा पॉईंट आणि इथला हा खाली अर्धा इंचाचा पॉईंट दिलेला तो जोडत आता पुढच्या मुंड्याचा शेप सेम शेप आपण देऊन घ्यायचा आहे. जसा पाठीमागचा शेप दिला तसा सेम पुढच्या मुंड्याचा पण शेप देऊन घ्यायचा आहे. बघा फक्त आपल्याला ते पॉईंट आहेत ते व्यवस्थित मॅच करायचे आहेत स्केलला. या पद्धतीने बघू शकता. डायरेक्ट तुम्ही हाताने सुद्धा अगदी इझिली करू शकता जर तुमच्याकडे स्केल नसेल तर. आणि हा अर्धा इंचापर्यंत हा पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो आता आपल्याला या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. बघू शकता खूप सोपी पद्धत आहे मुंड्याचा शेप द्यायची पण. जर तुम्हाला स्केलने अवघड वाटत असेल तर तुम्ही डायरेक्टली हाताने पण इझिली शेप देऊ शकता. तर नेक्स्ट व्हिडिओ मी तुमच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने घेऊन येणार आहे सेम याच पद्धतीवरती. जर तुम्हाला स्केलने व्यवस्थित समजलं नसेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की सांगा जर तुम्हाला असं समजलं नसेल तर. तर आता आपण बाहीची उंची टाकूया. तर आता मेन महत्त्वाचा आपला आकार द्यायचा झालेला आहे बाहीचा, त्याच्यामुळे तुम्ही आता याच्यामध्ये कितीही साईजची उंचीची बाही घेऊ शकता. तर म्हणजे तुम्ही सहा इंचाची घेऊ शकता, सात इंचाची घेऊ शकता, आठ इंचाची घेऊ शकता, ठीक आहे, तसेच दहा इंचाची घेऊ शकता. तर आता माझी बाही उंची किती आहे, दहा इंचाची आहे. तर मी एक इंच शिलाई मार्जिन त्याच्यात ॲड केलेलं आहे आणि अकरा इंचावरती आता मी ते मार्किंग करून घेतलं. तर अकरा इंचाचा अगोदर आपण बॉक्स आखून घेऊया. या पद्धतीने मी अकरा इंचाचा बॉक्स आहे तो आखून घेतला विथ शिलाई मार्जिन. शिलाई मार्जिन पकडलेला आहे ही आपली या स्लीव्जमध्ये बघू शकता. या पद्धतीने त्याचं मार्किंग केलं. तर आता इथे जेवढा तुमचा दंडघेर आलेला आहे साडेपाच इंच, सहा इंच, त्याच्या पुढे तुम्हाला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर मी सहा इंच घेते इथे दंडघेर आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन घेते. अशी आपली शिलाई मार्जिनची रेषा आहे ते आपण जोडून घेऊया. आतल्या पॉईंटला आतला पॉईंट जोडायचा, बाहेरच्या पॉईंटला बाहेरचा पॉईंट जोडून घ्यायचा या पद्धतीने. तर बघा आहे की नाही अगदी सोपी पद्धत. राजाराणी कोचिंग पद्धतीने तुम्हाला अगदी प्रोफेशनल पद्धतीने स्लीवचं इथे मी ड्राफ्टिंग सांगितलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला बाही चेकिंग कशी करायची असते ते मी पुढे डिटेल सांगितलेलं आहे, ठीक आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तो थोडासा पाव इंच नेहमीप्रमाणे आपण खाली जो घेतो तसाच घेतलेला आहे इथे सुद्धा सेम. आणि बाहीचं ड्राफ्टिंग बघू शकता किती परफेक्ट दिसत आहे. कटिंग जर तुमचं परफेक्ट असेल मैत्रिणींनो तर स्टिचिंगमध्ये तुम्हाला कुठेच प्रॉब्लेम येणार नाही बाही कटिंगमध्ये आणि बाही तुमचा बाही तुमची कमी पडण्याचा प्रश्न तुमचा कधीच येणार नाही.
तर या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा. खास तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. अगदी घर बसल्या तुम्हाला प्रोफेशनल पद्धतीने माझ्या चॅनलवरती सर्व काही आता शिकायला भेटणार आहे. तर जास्तीत जास्त आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब आले पाहिजेत मै मैत्रिणींनो. तर बघा आता आता ही बाही मी तुम्हाला व्यवस्थित कट करून दाखवते. आता पाठीचा मुंडा कट केलेला आहे. आता हा फ्रंट पार्ट आहे तो बघा अर्धा इंचाचा शेप थोडासा आपल्याला असा व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. अर्धा इंचाचं जे मार्किंग केलेलं होतं तिथून, आणि तो कट करून घ्यायचा. आता हा खोलगट शेप आहे तो आपला हा पुढच्या मुंड्याचा शेप असतो. आणि आता बाही सरळ करून आपल्याला मध्यावरती कट्स मारून घ्यायचा आहे. तर इथे बघा दहा इंचाची आपली बाही कटिंग करून झालेली आहे परफेक्ट. आता मी तुम्हाला ही चेक करून दाखवते आपली बाही कुठे कमी पडते किंवा जास्त होत आहे का. तर हे आपल्याला कसं समजणार, आपण तर डायरेक्ट ही अशीच्या अशी कापडावरती ठेवून डायरेक्ट जोडायला जातो, तर तेव्हा ती कमी पडते किंवा जास्त होते. तर ती अगोदर होऊ नये म्हणून आपल्याला हे चेक करून घ्यायचं आहे. तर अर्धा इंचाचं मार्जिन जसं सोडलेलं होतं तसं सोडून चेक करायचं. तर बघा आपली थोडीशी बाही आहे ते अर्धा इंचापर्यंत जास्त येत आहे. तर हे होऊ नये म्हणून याच्यासाठी काय ट्रिक्स आहे आता इथे बघा. तर याच्यातच खरी गंमत आहे. तर बघा आपण हे डायरेक्टली पण लावून जोडू शकत होतो, परंतु आपल्याला जर कापड वाचवायचं असेल आणि परफेक्ट प्रोफेशनल पद्धतीने शिकायचं असेल तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला मी इथे सांगणार आहे. बघू शकता आता हा फ्रंट पार्टचा पण मुंडा मी चेक केला तर तो सुद्धा जास्त येत आहे बघा, हा पण एक इंचापर्यंत जास्त येत आहे. तर बाही आपली चुकलेली नाही मैत्रिणींनो, बाहीचा मुंडा आहे तो थोडासा कमी जास्त होत आहे. तर आता तो कसा आपल्याला ॲडजस्ट करायचा ते मी तुम्हाला दाखवते. तर मागचा मुंडा किती आलेला होता आपला, पावणे अकरा आलेला होता आणि पुढचा मुंडा किती आलेला होता, सव्वा अकरा इंचा इंच आलेला होता. ठीक आहे, तर अगोदर मागचा मुंडा आपण मोजून घेऊया, पावणे अकरा इंच कुठे येत आहे. ठीक आहे, तर पावणे अकरा इंच कुठे येत आहे त्याचं मार्किंग करून घ्यायचं आपल्याला. तर बघा अर्धा इंचाचं असं शिलाई मार्जिन सोडत आपल्याला बाहीवरती चेक करायचं आहे. तर इथे व्यवस्थित लक्ष देऊन बघा, पावणे अकरा इंच कुठे आलेलं आहे तिथे मार्किंग करा अगोदर. ठीक आहे, तर इथे मार्किंग करून घेतलं मागच्या मुंड्याचं. आता पुढच्या मुंड्याचं पण सेम त्याच पद्धतीने शिलाई मार्जिन सोडत असं अर्धा इंचाचं सव्वा अकरा इंच आपला हा पुढचा मुंडा आलेला होता, तर त्याचं पण मार्किंग करून घेतलं बघा सव्वा अकरा इंचावरती. तर आता पावणे अकरा इंच घेतलं तर आपली बाही कमी पडेल, सव्वा अकरा इंच घेतलं तर जास्त होईल. त्याच्यामुळे काय करायचं आहे, दोन्हीतलं मधलं अंतर आपल्याला घ्यायचं आहे. तर किती आलेलं आहे, अर्धा इंच टोटल अंतर येत आहे बघा परफेक्ट. तर त्याच्यामधलं अंतर किती येत आहे, पाव इंचाचं. तर तर आपल्याला मिडलमध्ये आपल्याला एक मार्किंग करायचं आहे मध्यावरती.
तर ही असणार आहे आपली परफेक्ट बाहीची घडी, एकदम परफेक्ट येणार आहे बघा. तर तिथून असं आपल्याला ही रेषा आहे ती शिलाई मार्जिनची आखून घ्यायची आहे, म्हणजे आपली बाही कधी कमी पडणार नाही आणि कधी जास्तही होणार नाही, एकदम परफेक्ट ॲक्युरेट बसणार आहे. तर या पद्धतीने बाही चेकिंग करायची आहे अगोदर आपल्याला कपड्यावरती कट करायच्या अगोदर असा मुंडा चेक करून घ्यायचा. म्हणून सर्वात इम्पॉर्टंट आहे आपल्याला पुढचा मुंडा आणि मागचा मुंडा मोजून घेणं मैत्रिणींनो, जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये कुठेही क्रीज येणार नाही, बाहीला कुठे घडी येणार गुडी पण पडणार नाही तुमच्या, त्याच्यामुळे हे चेकिंग करून घ्यायचं असतं, हे खूप महत्त्वाचं असतं. तर आता आपण आता चेक करून बघूया, आपण आता हा जो बदल केला तो केल्यानंतर आपली बाही आता परफेक्ट येत आहे की नाही. तर अगोदर फ्रंट पार्ट बघूया आपण चेक करून. तर बघा या पद्धतीने शिलाई मार्जिन सोडून मी चेक करून घेतलं तर एकदम ॲक्युरेट आपली बाही बसत आहे, आता कुठेही कमी जास्त होत नाही. तर ही ट्रिक्स तुम्ही फॉलो करायची आहे बाही कटिंग करताना. आता पाठीचा मुंडा पण मी तुम्हाला चेक करून दाखवते, तो पण आपला बरोबर येत येत आहे की नाही चेक करूया, कारण बऱ्याच मैत्रिणींचा कुठला तरी एक भाग आहे तो कमी जास्त होत असतो, तर त्यात कुठलाही डाऊट राहू नये म्हणून मी हा पाठीचा भाग पण तुम्हाला चेक करून दाखवते मैत्रिणींनो. तर बघा अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन सोडून पाठीचा मुंडा पण मी चेक करून घेतला, तर एकदम ॲक्युरेट आलेला आहे बघा, एकदम परफेक्ट बसलेला आहे. तर ही प्रोफेशनल पद्धत असते मैत्रिणींनो, जर तुम्ही मापे व्यवस्थित घेतलं, परफेक्ट कटिंग केलं तर तुमच्या ब्लाऊजला काकेमध्ये कुठेही घोळ वगैरे येणार नाही, चून पडणार नाही आणि तुमची बाही कधीच कमी पडणार नाही. परत एकदा मी चेक करून बघितलं तर एकदम परफेक्ट आलेलं होतं. तर इथे या पद्धतीने तुमचं कटिंग व्यवस्थित असेल तर तुमचं परफेक्ट फिटिंग पण येणार आहे ब्लाऊजचं मैत्रिणींनो. तर नक्की एकदा ही पद्धत ट्राय करा आणि आजची ही तुम्हाला राजाराणी कोचिंगची पद्धत माझी शिकवण्याची कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि अजून तुम्हाला सोपं करून या बाहीचं कटिंग हवं असेल तर मला कमेंटमध्ये येस म्हणून टाईप करा. तुमच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे, अगदी चार्टसहित छातीनुसार मुंडा खोली कशी टाकायची आणि छातीनुसार घडी कशी टाकायची, राजाराणी कोचिंग पद्धतीचा चार्ट लवकरच मी अपलोड करणार आहे. तर तुम्हाला तो डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये येस टाईप करा. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डिटेलमध्ये राजाराणी कोचिंग पद्धतीने बाहीचं कटिंग कसं करायचं ते सांगितलेलं आहे. आणि ते सर्वात महत्त्वाची एक टिप्स तुम्हाला मी आता सांगणार आहे, अजून एक राहिलेली आहे बघू शकता. तर इथे जे आपण मेन मार्किंग जे केलेलं होतं तिथून आपलं हे दीड इंच शिलाई मार्जिन आपलं त्याच्यात ॲड असणार आहे. तर बऱ्याच मैत्रिणी परत म्हणते म्हणतील आपले शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचं त्याचं काय झालं, तर याच्यामध्येच ॲड असतं शिलाई मार्जिन, ठीक आहे. तर आज मी तुम्हाला राजाराणी कोचिंग पद्धतीने दहा इंचाची स्लीव्ज अगदी परफेक्ट सांगितलेली आहे आणि नऊ इंच याचा मुंडा होता बघू शकता, एकदम परफेक्ट आलेला आहे.
तर या पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचं आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज मी राजाराणी कोचिंग पद्धतीने ऑलरेडी शेअर केलेला आहे, तो पण नक्की बघा. ठीक आहे मैत्रिणींनो, आज आपण राजाराणी कोचिंग पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने बाही कशी कटिंग करायची परफेक्ट शिकलेलो आहोत. आणि आता चार्टसहित मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये छातीनुसार मुंडाखोली किती घ्यायची आणि छातीनुसार बाहीची घडी किती टाकायची याचा फॉर्म्युला घेऊन येणार आहे आणि त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ घेऊन येणार आहे. जर तो व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की येस टाईप करा आणि आपल्या चॅनलला प्लीज जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच घर बसल्या तुम्हाला सोप्या पद्धतीने माझ्या चॅनलवरती सर्व काही पाहायला मिळणार आहे. तर नक्की ही बाही एकदा ट्राय करून बघा आणि तुम्हाला सहज म्हणजे सहज जमणार आहे, एवढी सोपी पद्धत आहे. तर नक्की ट्राय करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला अजून कोणतं कटिंग हवं आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.